दिवसावरती येऊन राहिला तो म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन. ह्याचीसुद्धा या ठिकाणी चित्राच्या स्वरूपात इथे मांडलेले आहे आणि त्याचबरोबर इथे मोदक वगैरे. आता मी आहे तो म्हणजे sindhudurg नगरीच्या रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवरती, जिथे गाड्या वगैरे थांबणार आहेत. प्रत्येक चाकरमानी जो इथले जे AC असतील किंवा इथले जो स्लीपर कोच असेल त्यांना हा इझी पडणार इथून इथपर्यंत जाण्यासाठी. पण जे जनरलमध्ये जे प्रवास करतात ना ते केवढे लांब आहेत म्हणजे, तर त्यांना जे बोजा बिस्तरा घेऊन येईपर्यंत इथे खूप मोठा प्रॉब्लेम येतो, कारण इथून चेंज करण्यासाठी काहीच नाही. तर म्हणजे आता आपण आलो ते म्हणजे हा रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर आहे, जो रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग आहे. या मार्गावर दोन्ही साईडला बघा, त्या साईडला झाडं लावण्यात आलेले आहे, इकडे सुद्धा झाडं लावण्यात आलेली आहे. आणि आज पाऊस असल्यामुळे ना ही मस्त सुंदर अशी हिरवीगार दिसणार, याला पाणी घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आपला वरुणराज हा पाऊस पाडतोच आहे. आणि त्याचबरोबर आपला हा रस्ता बघा, एक सुंदर असा बनवण्यात आलेला आहे, सिमेंटचा रस्ता करण्यात आला आहे. आणि इथे जर आपल्याकडे बाईक वगैरे नसेल तर आपण इझिली चालू शकता. इथे कुठलाच वाहनाचा अडथळा ना चालताना आपल्याला जाणवणार. हे आकेशियाची झाडं वगैरे लावण्यात आलं आहे, सगळं हा पट्टा येतो. आणि इकडे आहे ती पोपळी, हे बघा इकडचे हे थांबण्याचं ठिकाण आहे जे, आणि मधला पॅसेज आहे ना तो सगळा ओपन आहे, म्हणजे इथले पॅसेंजर सगळे भिजले, इथले जे आहेत ते फक्त सुके राहिलेत.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मी आता आलो इथे म्हणजे आपल्या sindhudurg जिल्ह्यातील रेल्वे स्टेशन म्हणजे sindhudurg रेल्वे स्टेशनवरती, कारण आज जिल्ह्यातील 3 रेल्वे स्टेशनचा आज अर्पण होणार, ते म्हणजे येणाऱ्या चाकरमान्यांसाठी खुलं करण्यात येणार आहे. ते म्हणजे सावंतवाडी रेल्वे स्टेशन असेल आणि त्याचबरोबर sindhudurg आपलं आहे रेल्वे स्टेशन आणि कणकवली रेल्वे स्टेशन आज लोकार्पण होणार आहे. आणि आज आहे मंडळी क्रांती दिनानिमित्त आज याचा शुभ मुहूर्त या ठिकाणी आज पार पाडला जाणार आहे. त्याचबरोबर पालकमंत्री येणार आहे, त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा हा पार पाडला जाणार आहे. तर म्हणजे आता आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत ते म्हणजे sindhudurg रेल्वे स्टेशन कशा प्रकारे त्याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आपले कोकणामधील जी काही कोकण संस्कृती ते त्या ठिकाणी पोस्टरच्या माध्यमात लावण्यात आलेलं आहे तिन्ही रेल्वे स्टेशनच्या इकडे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर म्हणजे आता आपण चाललो रेल्वे स्टेशनजवळ, पावसाने पण हजेरी लावली आहे आणि बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं लावण्यात आलेली आहेत. म्हणजे आता आपण पोहोचलो रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये. सुंदर असं रेल्वे स्टेशन आहे आणि या ठिकाणी साफसफाई वगैरे करण्यात आलेली आहे. आणि समोर आपल्याला दिसतो तो म्हणजे संकासूर.
बाहेरचा परिसर आहे, भरपूर साऱ्या गाड्या इथे पार्क होऊ शकतात. आणि या ठिकाणी बघा चित्र रेखाटलेले आहे ते म्हणजे दशावतारामधील संकासुराची. आणि इकडे जे आपल्याला दिसतंय बघा की माणसांच्या खांद्यावरती ही आहे ती म्हणजे होळी, तो आपला होळीचा सण असतो. आणि त्याचबरोबर इथला बाहेरचा परिसर बघा, सुंदर असा परिसर आहे. आता थोड्याच वेळात पालकमंत्री साहेब इथे आल्यानंतर त्याचं लोकांसाठी खुला करण्यात येणार आहे हे रेल्वे स्टेशन. इकडे सुंदर अशी इथे विद्युत रोषणाई, त्याचबरोबर इथे फुलांनी सजवलेलं आहे. इकडे बघा सुंदर अशी या ठिकाणी स्टॅच्यू तयार करण्यात आलेला आहे. त्याच्यात हरिण आहे, ससा आहे, त्याचबरोबर इतर पक्षीसुद्धा या ठिकाणी ना त्याची स्टॅच्यू तयार करण्यात आलेला आहे. आणि इकडे बघा सगळीकडे झाडे इथे लावण्यात आले आहे बघा. इथे बाहेर पाऊस पडतोय आणि सुंदर असं वातावरण निर्माण झालं आहे आपल्या कोकणामध्ये. आणि त्याचबरोबर इथे जे पिलर आहे त्यांना फुलांनी सजवलेलं वगैरे आहे. आणि आता आपण स्टेशन आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया की स्टेशन कशा प्रकारे प्रॉपर तयार करण्यात आलं आहे, कारण आज त्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. आता इकडे मान्यवर वगैरे आलेत की त्यांच्या हस्ते याचं लोकार्पण केलं जाणार आहे. इकडे बघा सुंदर असं सजावट केलेली आहे. आणि हे आपलं आहे ते म्हणजे आपलं sindhudurg नगरी ओरसचं रेल्वे स्टेशन. आज 3 रेल्वे स्टेशनचं उद्घाटन होणार आहे, ते म्हणजे सावंतवाडी, sindhudurg आणि कणकवली. मित्रांनो हे बघू शकता सुंदर असं म्हणजे sindhudurg रेल्वे स्टेशन. आणि आता आपण ना आतमधला परिसर बघूया. तिथले कलर वगैरे आहेत, पहिला आहे तसंच आहे, फक्त बाहेरचे इथे डेव्हलप केलेलं आहे इकडे. आणि जो आतमधला जो परिसर आहे तो तसंच आहे. इकडे तिकीट काउंटर वगैरे आहे आणि ते कलर वगैरे मारण्यात आलेलं आहे बघ इकडचं. आणि इथून आता आपण बाहेरच्या दिशेने एंट्री करणार आहोत. तर मंडळी एका साईडला जसं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर दुसऱ्या साईडला सुद्धा इकडे आपल्या पक्ष्यांची या ठिकाणी स्टॅच्यू या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे बघा. दोन्ही साईडला सेम आहे. थोड्याच दिवसावरती येऊन राहिला तर म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन, ह्याचीसुद्धा या ठिकाणी चित्राच्या स्वरूपात इथे मांडलेले आहे. आणि त्याचबरोबर इथे मोदक वगैरे. इकडचा बाहेरचा परिसर बघा, इथे रेल्वे स्टेशनवरती बसस्थानकसुद्धा बांधण्यात आलेलं आहे बघा. म्हणजे इथून बस आली की डायरेक्ट इथून चाकरमान्यांना घेऊन थेट जाणार ते म्हणजे आपापल्या गावी. आता मी आहे तो म्हणजे sindhudurg नगरीच्या रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवरती, जिथे गाड्या वगैरे थांबणार आहेत. आलेल्या जे जे चाकरमाने असतील त्यांना नेण्यासाठी जी आपली लालपरी येणार आहे ती ह्या ठिकाणी थांबणार आहे. माझ्या मागे बघू शकता इथे वरती बस स्टॉप आहे तिथे, कारण आता पाऊस पण लागतोय. हे बघा माझ्या मागे बघू शकता तुम्ही. आणि इकडचा परिसर बघा, सुंदर असा परिसर आहे. आणि हा टापटीप ठेवायचा की नाही ते प्रत्येक नागरिकाच्या हातामध्ये आहे. आणि हे फक्त 2-3 महिने चांगलं दिसेल आणि त्यानंतर हे खराब झालेलं दिसेल. याची जबाबदारी आपण घ्यायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी इथे आता डस्टबिन वगैरे असतील आणि ह्याची काळजी घेणं सरकारने आपल्याला दिलं, पण ह्याची काळजी इथल्या लोकांनी घ्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर आता आपण आतमधला परिसर बघूया. फक्त बाहेरचेही सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, आतमध्ये जशी परिस्थिती आहे तशीच आहे, पण तरी पण आपण एकदा आतमध्ये जाऊन बघूया की त्याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे केलेले आहेत की नाही ते.
तर म्हणजे आता आपण आतमध्ये आलो, रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये चाललो आहे. इकडे बघूया, इथे जी स्थिती आहे ती आहे तशीच आहे. आता मी आलो आहे ते म्हणजे प्लॅटफॉर्मवरती आलो आहे आणि पाऊस बाहेर भरपूर लागतो, त्याच्यामुळे आपल्याला प्लॅटफॉर्म फिरता येत नाही, कारण प्लॅटफॉर्मवरती काय चेंजेस केलेले आहेत की आहे तसं आहे ते पण आपण बघणार आहोत. तर माझ्या मते रेल्वे स्टेशन आहे ते आहेच तसं आहे, फक्त याला थोडा कलर वगैरे काढण्यात आलेला आहे. आणि आता दादर सावंतवाडी रेल्वे येते. हे आहे बाहेरचा परिसर. आता थोडा पाऊस आहे तरी पण आपण बाहेरचा परिसर बघूया दोन्ही साईडला. आणि हा एकच ब्रिज आहे, जेणेकरून अजून एक दोन जरी ब्रिज व्हायला पाहिजे इथे, कारण तिकडचे जो चाकरमान आहे त्याला सगळं बोजा बुस्तरा घेऊन इथपर्यंत त्याला यायला लागतं. ट्रॅक चेंज करण्यासाठी हा एकच हा ब्रिज आहे आणि तो भरपूर मोठा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक चाकरमानी जो इथले जे AC असतील किंवा इथले जो स्लीपर कोच असेल त्यांना हा इझी पडणार इथून इथपर्यंत जाण्यासाठी. पण जे जनरलमध्ये जे प्रवास करतात ना ते केवढे लांब आहेत, म्हणजे त्यांना जे बोजा बुस्तरा घेऊन येईपर्यंत इथे खूप मोठा प्रॉब्लेम येतो, कारण इथून चेंज करण्यासाठी काहीच नाही, तिकडे नाही ना इकडे नाही, फक्त हा इकडचाच एक मोठासा ब्रिज आहे. जसा आपण ह्या ब्रिजने जाणार ना तो पूर्ण भोवडा मारून या ठिकाणी यावं लागतं. आणि इकडे आहे तशीच परिस्थिती आहे इकडे, तरी पूर्ण अजून केलं नाही. बघूया अजून कधी हे पूर्ण होते, कारण एकाच वेळी सगळं होणं शक्य नाही. तरी पण बघूया हे कितपत अजून हे इकडचं जे जो परिसर आहे कधीपर्यंत हे करता येते. आता आपण जो इकडचा परिसर बघतोय, कारण बाहेरचं सुशोभीकरण त्याचं उद्घाटन आज होणारच आहे, पण आतमधली स्थिती काय आहे ते मी तुम्हाला इथे दाखवतोय. आतमधली जी परिस्थिती आहे आहे तशीच आहे. आणि त्याच्यामुळे ह्या पावसाच्या दिवसामध्ये हे बघा, आता जर ट्रेन आली ना तर इथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण लोकांचे सामान वगैरे असतात, मोबाईल वगैरे असतात, ते भिजले एकदा की ते 9-9 तासानंतर आपण त्यांना बाहेर काढणार, तोपर्यंत ते तसेच बॅगेमध्ये ओलेच्या ओले राहतात. त्याच्यामुळे हा जो प्लॅटफॉर्मचा जो पट्टा आहे ना तो पावसामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होतो, कारण लोकांना जर कोच असेल तर त्या ठिकाणी जाता येत नाही, स्लीपर असेल ते इथेच जवळपास कुठेतरी असेल, पण जनरलमध्ये जर आपल्याला प्रवास करायचा असेल ना तर सगळं बोजा बुस्तरा घेऊन आपल्याला तो धावत घेऊन जावा लागतो, कारण ट्रेन फक्त 2 ते 3 मिनटं थांबते, त्याच्यावरती थांबत नाही. त्याच्या वेळी म्हणजे आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याच्या येण्यासाठी जे मुंबईमध्ये प्लॅटफॉर्म सगळे पॅक आहेत, पण इथून जे गावावरून मुंबईला जातात त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम येतो. तर आता मी आहे तो म्हणजे रेल्वे स्टेशनवरती, पाऊस पण लागतोय. आणि हे बघा इकडं हे सगळे जे प्लॅटफॉर्म आहेत ते ओपन आहेत. पावसाच्या वेळी खूप मोठा प्रॉब्लेम होतो प्रवास करताना. आणि इकडे हे शेड वगैरे आहे ते आहे तसेच आहेत. या ठिकाणी काय पाण्याचं हे पूर्णपणे तुटलेलंच आहे. आणि बघा अशा मध्ये मध्ये बसवण्यात आलेलं आहे, त्याची आपण स्थिती वगैरे बघून घेऊया. आणि इकडे बघा, त्या अर्थाने जर आतमधली स्थिती तुम्ही बघितली तर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळे बघूया हे पण थोड्या दिवसांनी होईल, नाही करणार असं कोण बोलणार नाही, करतील पण थोडा वेळ लागेल, पण कधी करतील ह्याचा नेम नाही की सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर ते जो मेन गेट आहे तो चांगला दिसणार आणि आतमधला जो परिसर आहे तो पूर्ण खराब झालेला दिसणार. आणि त्याच्यामुळे जे एवढं केलेलं आहे ना, एवढं करोड रुपये खर्च केलेला आहे ते वेस्ट. त्याच्यामुळे इथली जी काही स्थिती आहे ना, आता मी पण भिजतच शूट करतोय, या ठिकाणी आता रेल्वे आली असती तर मला पण भिजतच जावं लागणार असतं. तर इकडचे हे थांबण्याचं ठिकाण आहे जे, आणि मधला पॅसेज आहे ना तो सगळा ओपन आहे, म्हणजे इथले पॅसेंजर सगळे भिजले, इथले जे आहेत ते फक्त सुके राहिलेत. इकडे तर जायलाच नको, इकडे जो पट्टा आहे तो सगळा ओपनच आहे. ते म्हणजे तुतारी एक्सप्रेस. आता आपण बघतोय जे म्हणजे स्टेशनचा परिसर. इथे आता आली ते म्हणजे तुतारी एक्सप्रेस. आणि इकडे बघा, इथे अपंगासाठी या ठिकाणी वॉशरूम वगैरे आहे. इथे जेंट्ससाठी आहे, लेडीजसाठी आहे. आणि इथे आहे तो म्हणजे वेटिंग रूम. हे बघा, आता आपण वेटिंग रूम वगैरे बघूया. इथे आपण जर लेट वगैरे झाला तर इथे थांबू शकता. इथे पंखा वगैरे सर्वस्व आहे बघा. हे आहे वेटिंग रूम. आणि आता आपण बघतोय ती म्हणजे बाहेरचा परिसर. मंडळी, आपल्या रेल्वे स्थानकावरून ना एवढ्या गाड्या धावतात हे बघा, ज्या विकली असतील किंवा डेली असतील. हे बघा, त्या म्हणजे मडगाव CST, त्याच्यानंतर हे बघा एवढ्या गाड्या ह्या आपल्या रेल्वे स्टेशनवरून धावतात. मंडळी, आता आपण बाहेरून बघूया कसं हे स्टेशन दिसतं, कारण मग अशी पाऊस होता, आता पाऊस गेला आहे. आणि इथला जो पार्किंगची जी जागा आहे ना ती भरपूर मोठी आहे. भरपूर साऱ्या गाड्या इथे पार्क करू शकता आपण, मग त्या फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल. ते माझ्या मागचं आहे ते म्हणजे रेल्वे स्टेशन sindhudurgचं. सुंदर असे या ठिकाणी झाडं लावण्यात आलेले आहे, जे वेगवेगळ्या फुलं असतील किंवा वेगवेगळ्या प्रजातीच्या या ठिकाणी झाडं वगैरे लावण्यात आली आहे. इकडे पार्किंगसाठी इथे टू व्हीलर वगैरे पार्किंग करू शकता. जी शोभेची झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, वेगवेगळी फुलांची हे बघा आहेत. आणि त्याचबरोबर इथे आपली केळंसुद्धा लावण्यात आलेले आहे, झाडं आहेत इकडे. छत्री नसेल ना तर आपल्याला भिजत प्रवास करावा लागणार, त्याच्यामुळे इथे गरजेचं आहे की आतमधलं स्थिती आहे ना ती सुधारली पाहिजे. हे बघा, आणि समोरून येते ट्रेन. मंडळी, आता बरोबर ना 1:45 वाजलेत. आम्ही इथे ना 10:30 वाजता आलो आहे, कारण थोडं शूट वगैरे करायचं होतं आणि त्याच्याबरोबर आता 1:45 वाजत आलेत. आणि आता आपण इथे आपल्याला खायला दिलं आहे ते म्हणजे आपण बघूया ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. हे बघा, ह्याच्यामध्ये समोसा वगैरे आहे, पेढा वगैरे आहे आणि जिलेबी वगैरे आहे बघा, आणि कचोरी वगैरे आहे. तर मी आणि ऋतिक आता तर खाऊन घेतो, त्याच्याकडे आपण त्यांना ठेवल्या ना आता. नमस्कार. आणि मित्रांनो, थोडं आपण पण जरा खाऊन घेऊया, कारण भूक पण लागली आहे.
तुम्हाला जातोय. रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचं शानदार लोकार्पण करण्यासाठी जो फलक आहे त्या फलकाचं अनावरण करून आपण नक्कीच आता तो क्षण येऊन ठेपलेला आहे. माननीय खासदार नारायणराव राणे साहेब आणि पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी फलकाचं अनावरण करतील. हॅलो, टाळ्यांचा गजर होऊ दे. गजर करूया.
अशा प्रकारे या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. दीप प्रज्वलन सुद्धा या ठिकाणी चालू आहे आणि सत्कार समारंभ सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे.
RR माननीय कांबळे, RRM प्रादेशिक रेल्वे प्रबंधक, तसेच रवींद्रजी कासले रेल्वे सिग्नल मॅनेजर,
तर मंडळी, आज आपण बघितलं की लोकार्पण हा आपलं sindhudurg जे रेल्वे स्टेशन आहे त्याचा लोकार्पण सोहळा हा कशा पद्धतीने पार पडला आणि दुपार झाल्यामुळे इथे खाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली.
हे सगळेच मान्यवर आपल्यासाठी अमूल्य आहेत. आम्ही मनपूर्वक अत्यंत कृतज्ञ भावनेने अंतःकरणापासून मनोमन आपलं स्वागत करतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण बघितलं ते म्हणजे माझ्या मागे आहे ते आपलं sindhudurgचं रेल्वे स्टेशन म्हणजे sindhudurg रेल्वे स्टेशन आणि या ठिकाणी आता सुद्धा उपस्थित मान्यवरांचे भाषण वगैरे असणार आहे.
या स्वागताच्या सोहळ्यानंतर अतिशय छोट्या आणि पंचक्रोशी सरपंचांतर्फे या सर्व मान्यवरांना सत्कार आणि स्वागत होणार आहे. मी पंचक्रोशीचे मान्यवर चौथे नंबर पनवेल सरपंच दामोदर, मोरोड सरपंच आशा कोनपुरे मॅडम आणि अहानू सरपंच लीलांत कामापूकर यांना विनंती करतो की आपण प्रादेशिक स्वरूपामध्ये अतिशय कमी वेळामध्ये या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करावं.
रेल्वे स्टेशन बघितलं, आतमधला भाग बघितला, बाहेरचा भाग बघितला. आशा करतो की जसं बाहेरचं सुशोभीकरण जसं करण्यात आलं तसं आतमधलं सुद्धा एक करणं अति महत्त्वाचं आहे, जेणेकरून आलेले जे काही चाकरमानी असतील त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, कारण हे आपल्यासाठीच चाललं आहे, लोकांसाठी ना.
या स्वागताबरोबर हा पुन्हा बरसणारा पाऊस आणि तुमच्या टाळ्यांचा कडकडाट याचा मिलाप जर झाला तर सुंदर सकारात्मकता निर्माण होईल.
ते येणारे जे पर्यटक असतील किंवा इथे जे स्थानिक जे रहिवासी असतील, जे मुंबई किंवा जे चाकरमाने असतील त्यांच्यासाठी हे चाललं आहे.
संगीताच्या वादनादरम्यान मधुर स्वर.
त्याच्यामुळे आतमधली जी काही जी सुव्यवस्था आहे, जी काही मूलभूत गरजा आहे त्यासुद्धा होणं अति गरजेचं आहे.
कोकणच्या विकासाची ही नवी नांदी आणि याचे आपण होत असणारे साक्षीदार.
तर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता.
या ठिकाणी पंचक्रोशीचे हे सगळे सरपंच आहेत, मान्यवरांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार करतायत, स्वागत करतायत.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.